उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
शेकाप उरण तालुका खजिनदार प्रभाकर पाटील यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. शेकापचे तालुका खजिनदार तथा अरुण स्पोर्ट जांभूळपाडाचे अध्यक्ष प्रभाकर पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा झाला. दिवसभरात चिरनेर येथील आश्रमशाळेतील मुलांना जेवण, जांभूळपाडा गावातील क्रिकेट खेळाडूंना शूजचं वाटप, आदिवासी महिला मंडळकडून स्वच्छता अभियान, श्री हनुमान प्रासादिक भवन मंडळ जांभूळपाडा यांना प्रभाकर पाटील यांच्याकडून तानपुरा भेट, अरुण स्पोर्ट व प्रभाकर पाटील मित्रमंडळ यांच्या वतीनं एकदिवसीय क्रिकेट सामन्याचं आयोजन, तसेच चिर्ले सरपंच सुधाकर भाऊ पाटील यांच्या स्वखर्चानं जांभूळपाडा गावात बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेराचं शेकाप रायगड जिल्हा खजिनदार प्रीतम म्हात्रे यांच्या हस्ते उद्घाटन. तसेच संध्याकाळी वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. यावेळी शेकाप रायगड जिल्हा खजिनदार प्रीतम म्हात्रे, चिर्ले सरपंच सुधाकर भाऊ पाटील, ज्येष्ठ पत्रकार माधव पाटील, तंटामुक्त अध्यक्ष हिराजी घरत, संतोष पाटील, सुनील मडवी, माधुकर मडवी, दीपक मडवी, धोंडू पाटील, आकाश टकले, अशोक पाटील, दत्ता घरत, राजेंद्र पाटील, सीमा ठाकूर, प्रमोद माळी, अतुल ठाकूर, मनोज ठाकूर, मेघनाथ कातकरी, दीपक गायकर, सौरभ गायकर, राजेश भगत, अशोक मुंबईकर सह आदी हनुमान प्रासादिक भजन मंडळ सदस्य तसेच ओंकार सांस्कृतिक भजन मंडळ उरण पूर्व विभाग सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माननीय प्रभाकर पाटीलजी आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपले लाडके सरपंच, ज्यांनी चिर्ले गावठाण आणि मला वाटतं आता एकच गाव राहिलेलं ते सुद्धा पूर्ण केलं आणि स्वखर्चाने पूर्ण केलं.
aapla maharashtra twenty फोरसाठी सुनील ठाकूर, उरण.
एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं कौतुक करूया, कारण सीसीटीव्ही आपण बोलायला सोपं आहे, परंतु घरात सीसीटीव्ही लावताना वायरिंग कमी लागते, परंतु गावात सीसीटीव्ही लावताना वायर जवळजवळ एखाद किलोमीटर फिरते. याचा खर्च आपण बघितला तर भरपूर मोठा खर्च असतो. कारण मला या सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत, त्यामुळे सरपंच तुम्ही वैयक्तिक खर्चातून हे सगळं करताय. जसं आता तुम्ही ग्रामपंचायतीचं ऑफिस देखील वैयक्तिक खर्चातून करताय. आमचे आहेत मधुकरजी आहेत, दीपकजी आहेत, ही सगळी मंडळी, ही सगळीच मंडळी, ज्येष्ठ मंडळी, नारायण काका आणि सगळी मंडळी, या सर्वांच्या सहकार्यानं शेतकरी कामगार पक्ष नेहमी मला वाटतं तळागाळातील काम करणाऱ्यांचा पक्ष नुसतं म्हणायला नाहीये किंवा बोलायला नाहीये, तर काम करून प्रत्यक्षात उतरवण्यासाठी याचं द्योतक उदाहरण या ग्रामपंचायतीतून आपण घेऊ शकतो, असं माझं ठाम मत आहे. आणि आज औचित्य प्रभाकर पाटीलजींचा वाढदिवस, कारण तुमच्यासारखी हसणारं नेहमी व्यक्तिमत्व मी पक्षात आज नाही, मी कॉलेजला असल्यापासून बघतोय, कधी या व्यक्तीच्या चेहऱ्यावर असं उदासीनता दिसणार नाही. ही व्यक्ती नेहमी हसतमुख, पक्षाच्या कुठल्याही मिटिंगला येणार, बाजूला बसणार, पुढे खुर्ची पाहिजे असंही त्यांचं कधी मत नाही. मग आत्ताच ठाकूर साहेबांनी सांगितलं ते बरोबर आहे की नेहमी ही व्यक्ती मागे राहून मिळाली खुर्ची मिळाली नाही तर बाजूला बसणार अशी व्यक्ती आहे. परंतु गावाचा विकास करत असताना नेहमी प्रश्न मांडून, आणि सरपंचांचं तर काय सांगायलाच नको, मंदिरावर पाया पडायला नेला तिथे पण काम सांगितलं, खाली आलो तिकडे पण काम सांगितलं, म्हणजे पाठपुरावा करणारा सरपंच म्हणून काका पाटलांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि खरं काका, हे नुसतं बोलायला नाहीये किंवा टाळ्या घेण्यासाठी अजिबात नाहीये, काम करण्याची इच्छाशक्ती असणारी ही सगळी मंडळी आहे. त्याच्यामुळे आज राहिलेलं गाव देखील कॅमेरा आणि कॅमेराची गरज काय, आता तर आपण गावात म्हणजे आजूबाजूला सगळं रहदारीचा रस्ता आहे, कधी कुठला ट्रेलर येईल, काय येईल, काय कोण ड्रायव्हर क्लीनर करेल, काय पत्ता लागत नाही. परंतु त्याचं रेकॉर्डिंग पण आपण मंदिरात मला वाटतं ठेवलंय. कधीही काही घटना घडली, परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की अशा घटना घडू नयेत, परंतु जर घडलीच तर त्या देखील आपल्याला इथे बघता येणार आहेत, म्हणजे एकदम क्लिअर पद्धतीने बघता येणार आहेत. अतिशय सुंदर पद्धतीने कॅमेरे त्या क्वालिटीचे लावलेले आहेत. पुन्हा एकदा मी मनापासून सरपंच आणि पूर्ण कमिटींना मनापासून धन्यवाद देतो की अशीच कामं जर आपण केली तर मला वाटतं पुढच्या वेळी शेका पक्षाच्या समोर कोणी उमेदवार देखील नसतील, हे देखील मला आज जाहीर करावं लागेल. कारण आपण नेहमी केलेल्या कामाची पोचपावती कधी मागत नाही, परंतु जनताच त्याची पोचपावती देत असते आणि कामरूपी पोचपावती देत असते. आपण जसं बघतो की हार जीत हे चालत राहतं, त्याच्यात काही चिंता करायची गरज नसते, परंतु दुसऱ्या दिवशी किंवा त्या क्षणाला पुन्हा त्याच उमेदीनं कामाला लागणं हे शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांचं वैशिष्ट्य आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही सगळी मंडळी कामाला लागलोय. पुन्हा एकदा प्रभाकर पाटील साहेब आणि वहिनी, तुम्ही शेवटी अर्धांगिनी आहात, शेवटी यशस्वी पुरुषाच्या मागे यशस्वी स्त्रीचा हात हा खूप महत्त्वाचा असतो आणि हे शक्य तुमच्यामुळेच होत असतं. तर प्रभाकरजींना मनापासून आपणा सर्वांच्या वतीनं जोरदार टाळ्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.